जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak_koli. मित्रांनो आपण दायंगडे माळ्यात मित्रांनो दादांची इथं आलेलो आहे. ही आमची पूर्ण टीम बघू शकता मित्रांनो तुम्ही,
त्या पोराच्या गळ्यात
हे पूर्ण टीम बघू शकता तुम्ही मित्रांनो.
राहू दे तर की
आपण पूर्ण टीम घेऊन आलो मित्रांनो. साप नाही काहीतरी प्राणी आवडतं, बघू शकता हा व्हिडिओ
मुंगा मुंगास मांजर मग काय तर आहे. आहे काय तिथं?
हाय का तुझ्या गळ्यात? सागरनं फोटो बांधलाय, काढलाय सकाळी.
मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, आमचा कॅमेरामॅन आज पुढे गेलेला आहे. प्राणी निघालाय वाटतं कोणता तर. थांबा.
जाम की उगाच कालवा करू.
काय ना
हं सरा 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 हा कर व्हिडिओ.
हा हाय हाय मोठी कोंबड्या खाते मग मग तो जाग्यावर सस्पेंड
हॅलो, का रे? आलो आलो आलो, जा, मारू नको मारू नको, साप निघला, चलो.
कोण ठेवतो?
धर त्याला मारायला सोडायचं नक्की जोरात आहे बघ.
बांध पाय.
मित्रांनो आपण हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, दायंगडी माळ्यात मित्रांनो आपण हे उद मांजर मित्रांनो आपण रेस्क्यू केलाय. थोडक्यात म्हणजे आता आपल्याला अर्जंट एक कॉल आलाय नागाचा, तिकडे निघालोय आपण. याला पॅक करणार आहे
कसं आहे बघा, तिथं बसलं तुझं कसं
हम्म कोंबड्यासाठी येते ती कोंबडे.
मित्रांनो. आपण पॅक करणार आहे. हे कोंबड्यासाठी मित्रांनो आलता.
Incoming call from India identified by Truecaller.
अ, मित्रांनो आपण हा उदमांजर मित्रांनो रेस्क्यू केला, याला पॅक केलाय. त्याला आपण जाताना मित्रांनो इथं कुठं तर चांगल्या ठिकाणी याला इथं सोडणार आहे. आपल्याला अर्जंट कॉल आलाय, त्यासाठी आपण आता निघालो लगेच. मित्रांनो तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असेल व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.